तरी एक वेळ करा मूर्ती मूर्ती पूजा पंचोपचारिक केली की करावी लागते. मंदिरामध्ये मूर्तीला रोज नैवेद्य दाखवावा लागतो. मूर्तीची पंचोपचार नैवेद्य दाखवून आरती करायची असते. तेव्हा आपली म मूर्ती बसवून जाणे आपली जबाबदारी संपते असं कधी होत नाही. तर आपल्याकडे जबाबदारी वाढली, दिवस एक वेळ तरी पूजा झाली पाहिजे, मूर्तीमध्ये अभिषेक झाला पाहिजे, मूर्तीवरती देवीची ओटी भरली पाहिजे आणि मूर्तीला रोज अन्नाचा नैवेद्य दाखवला पाहिजे. जर त्या स्थापित मूर्तीला आपण जर तीन दिवस अन्नाचा नैवेद्य दाखवला नाही तर मूर्तीतलं देवत्व जातं. तर ही आपली जबाबदारी वाढली, जबाबदारी कमी झालेली नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला काल मी सांगितले की मंदिर शब्दाचा अर्थ असा आहे की तीन शब्दांनी मंदिरा तो मंदिर हा शब्द आहे, पण म म्हणजे जिथे मांगल्य आहे, जिथे पवित्रता आहे, जिथे आपल्याला आल्यानंतर त्याला शांतता वाटते, समाधान वाटतं, असा तो म शब्द आहे. दी म्हणजे ज्याच्याकडे दिव्य दृष्टी आहे, ज्या मूर्तीमध्ये आपलं कल्याण करण्याची दिव्य दृष्टी आहे, आशीर्वाद देण्याची शक्ती आहे, अशा या मूर्तीमध्ये मंदिर दी म्हणजे दिव्य शक्ती ज्याच्यामध्ये आपण ओतलेली आहे आणि दिव्य शक्ती आपलं कल्याण करते असं.